सीलबंद पाण्याच्या बाटलीत अळीसारखा पदार्थ आढळल्याने सोलापुरात खळबळ उडाली आहे. सोलापूर शहरात आरोग्य धोक्यात आणणारा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. सीलबंद पाण्याच्या बाटलीत अळीसारखा पदार्थ आढळल्याने सोलापूरमध्ये खळबळ उडाली आहे. सचिन सोनवळकर या नागरिकाने आपल्या चार वर्षाच्या मुलासाठी विकत घेतलेल्या बाटलीत अळीसारखा पदार्थ दिसताच तात्काळ अन्न व औषध प्रशासन विभागाकडे धाव घेतली. सोनवळकर यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत म्हणाले, हे नेमकं काय चाललंय? कित्येक लोक या बाटल्या रोज वापरतायत. नागरिकांच्या जीवाशी खेळ केला जातोय, हे तात्काळ बंद करा. त्यांनी संबंधित पाण्याच्या कंपनीवर आणि वितरकावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली असून प्रशासनाने वेळेत कारवाई केली नाही तर सोलापूर जिल्ह्यात तीव्र आंदोलन छेडू असा इशाराही दिला आहे.
चोवीस तारखेला मी आणि माझा छोटा मुलगा चार वर्षाचा बाळेश्वरून घरी निघत होतो. मग माझ्या मुलाने काय म्हणलं, पप्पा मला तहान लागली, पाणी प्यायचं आहे. मग एका आम्ही काय केलो, चहा कॅन्टीनसारखे खोका आहे तिथं पाण्याची बाटली घेतली. पाण्याची बाटली घेताना थोडी गार होती आणि गार असल्यावर ते आळीसारखं दृश्य आम्हाला आढळून आलं बॉटलमध्ये. मग आम्ही असं खाली वरी केलं तर ते सील पॅक का नाही म्हणून दुकानदाराला आम्ही विचारलं तर दुकानदार म्हणला सील पॅक आहे. मग सील पॅक आहे दादा, आम्ही काय पाणी पिलं असतं, माझ्या मुलांना काय झालं असतं तर आमच्या जीवाला कसं कुठं कुठपत हे होणार आहे. मग त्या दुकानदाराने आम्हाला काय सांगितलं की आम्ही वरून आणतो. वरून कुठून आणतो तर आम्ही असं एक एजन्सी आहे हमसफर ही नावाची एजन्सी, तिथून आम्ही बॉटल आणली. मग तिथं आम्ही विचारायला गेलो, बाबा ही मी पाणी पिलं असतं तर माझ्या जीवाला काय झालं असतं तर कसं आहे, अशा कित्येक बाटल्या बाहेर पडल्यात, कित्येक लोकांच्या जीवाशी खेळणार तुम्ही, हे बंद करा. आम्ही सांगितलं, ते म्हणले आम्ही आमच्या हातात नाही, आम्ही बॉटल वरनं आणतो, भिगवणला कंपनी आहे, तुम्ही त्यांच्याशी जाऊन भांडा. मग आम्ही काय केलं, त्याच दिवशी अन्न व प्रशासन विभागाला एक अर्ज दिला, मॅडमला बॉटल दाखवली, मॅडमनी हां बॉटल दाखवली, मॅडमने विचारा संबंधित अधिकाऱ्यावर आम्ही बघतो काय असेल ते तिकडले माणसं आम्ही पाठवतो म्हणले, तरी त्यांच्यावर कारवाई नाही झाली. आणि त्यांच्यावर कारवाई जर नाही झाली तर आम्ही इथून सोलापूर जिल्हा शहर सगळे सगळीकडे आम्ही आंदोलन करणार आहे. हे बाटलीच्या कंपनीवर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा आम्ही आंदोलन केल्याशिवाय शांत बसणार नाही.
या घटनेनंतर नागरिकांमध्ये भीती आणि संतापाचे वातावरण आहे. पिण्याच्या पाण्याच्या सुरक्षिततेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून या प्रकरणात अन्न व औषध प्रशासन विभाग काय पावले उचलणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.